रायझिंग स्टार प्रतिष्ठानतर्फे भव्य कॅरम स्पर्धा. रायझिंग स्टार प्रतिष्ठान ही संस्था गेली 27 वर्ष ठाण्यातील किसननगर येथे कार्यरत आहे. या प्रतिष्ठानने आतापर्यंत विविध उपक्रम राबवले आहेत. या प्रतिष्ठानचे प्रमुख सल्लागार गंगाराम खरात, अध्यक्ष सागर गंगाराम खरात, उपाध्यक्ष ॲडव्होकेट जालिंदर देवकर, खजिनदार मंगेश पाठरे, सल्लागार अजय पांडे, रवींद्र ब्रह्मदंडे, सदस्य प्रमोद परब हे असून त्यांचे बरेचसे सभासद आहेत. एक सामाजिक वारसा जपण्याच्या उद्देशाने त्यांनी या प्रतिष्ठानचे कार्य सुरू ठेवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून या प्रतिष्ठानने येत्या 23 फेब्रुवारी 2025 तारखेला रविवारी कॅरम स्पर्धेचे आयोजन केले आहे. किसननगर येथील ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 23 येथील तळमजल्यावर सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. ही खुली स्पर्धा असून यामध्ये पुरुष आणि महिला एकत्र कॅरम एकेरी आणि दुहेरी कॅरम खेळू शकतात. पूर्ण महाराष्ट्रातल्या कॅरमपटूंसाठी ही स्पर्धा खेळवण्यात येणार आहे. इच्छुक स्पर्धकांनी या खेळात सहभागी होण्यासाठी 9594502266 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
प्रथमतः मी आपल्या सर्वांना आमच्या रायझिंग स्टार प्रतिष्ठानच्या तर्फे सर्वांचं मी तुमचं अभिनंदन करतो. आमचं रायझिंग प्रतिष्ठान ह्या मंडळाची स्थापना पूर्वी रायझिंग स्टार मित्र मंडळ म्हणून 1967, 1987 साली झाली होती. त्यावेळेस आमच्या मंडळाने सार्वजनिक असे खूप असे उपक्रम राबवले होते. त्यानंतर हे रायझिंग स्टार प्रतिष्ठानचं आमचे जुने अध्यक्ष दर्शन बाबुराव खरात हे होते. त्यानंतर आता आमचं रायझिंग स्टार मित्रमंडळ जे आहे त्याचं आम्ही नाव कन्व्हर्ट करून रायझिंग स्टार प्रतिष्ठान आम्ही केलेलं आहे. आता त्या रायझिंग स्टार प्रतिष्ठानची सर्वतोपरी जे सामाजिक हे आहे, कार्यक्रम वगैरे आहे, त्या प्रतिष्ठानचं सगळं आता आमचे अध्यक्ष जे आहेत सागर गंगाराम खरात हे दोघे पाहत आहेत. आता आमच्या रायझिंग स्टार प्रतिष्ठान हे स्थापन करण्याचा मुख्य उद्देश, आमचं मंडळ एक सेवाभावी संस्था म्हणून एक कार्यरत आहे आणि सेवाभावी संस्था म्हणून कार्यक्रम करत आहे. यापूर्वी सुद्धा आमच्या मंडळाने असे अनेक आपल्या रेकॉर्ड स्पर्धा, वृक्षारोपण, रांगोळी हे असे बरेच मोठमोठे कार्यक्रम राबवले होते. त्यानंतर आता ह्या रायझिंग स्टार प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही श्रीनगर येथे अय्यप्पा मंदिरच्या डोंगरावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम, अत्यंत भव्य असा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमाला आमच्या विभागातील बहुतेक लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. त्यानंतर आमचं मंडळ आमच्याच एरियामध्ये आता दिनांक 23/2/2025 रोजी कार्यक्रम कॅरम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा मागचा उद्देश का जे आपल्या त्याच्यामध्ये जे खेळाडू येतील त्यांची एक मानसिकता, त्यांचं एक हे असतं आपलं मानसिकता आणि त्यांचं जे एकाग्रता जी असते ही कुठेतरी जपावी, ही कुठेतरी त्यांच्यात हे माहिती व्हावी आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि मी हे आमच्या मंडळाच्या प्रतिष्ठानच्या वतीने मी सर्वांना आपला आग्रह करतो आणि आग्रहाची विनंती करतो का आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभाग व्हावं आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच जे आमच्या मंडळाच्या वतीने जे काही मदत लागेल ती पण आमचे सर्व मंडळ पुरवण्यास तयार आहे. बाकीच्या नंतर आता आमचे मंडळाचे अध्यक्ष, प्रतिष्ठानचे आमचे अध्यक्ष आहेत सन्माननीय सागर गंगाराम खरातजी, हे आपल्याला स्पर्धेविषयी सगळी कल्पना आपल्याला देतील. नमस्ते.
कॅरम स्पर्धेचं नियोजन करताना जसं आमच्या उपाध्यक्ष साहेबांनी सांगितलंच की कॅरम स्पर्धेचं आम्ही निवड पहिली का केली तर माणसाची एकाग्रता ही टिकावी, कॉन्सन्ट्रेशन चांगलं हवं, त्यांचं मन परिवर्तन कशात होऊ नये, कॉन्सन्ट्रेशन चांगलं व्हावं, यासाठी आपण कॅरम स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. आता कॅरम स्पर्धेचं जेव्हा आम्ही आयोजन केलं तेव्हा आम्ही अंतर्गत आमचा जो रायझिंग स्टार प्रतिष्ठान आहे त्यांचे आम्ही अंतर्गत 2 सामने घेतले, 2 स्पर्धा भरवल्या. 2 स्पर्धा भरवल्याच्या नंतर आम्हाला एक कॉन्फिडन्स आला की आम्ही आता ही जी स्पर्धा आहे ही पूर्ण ओपन म्हणजे पूर्ण खुली महाराष्ट्र लेवलला आपण करू शकतो. त्या निमित्ताने आमच्या सर्व माझ्यासोबत माझ्याबरोबर जे माझे सगळे सहकारी आहेत त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही 23 फेब्रुवारी 2025 सकाळी 9 वाजता किसन नगर येथे ठाणे महानगरपालिका शाळेत तळमजला येथे टुर्नामेंट स्पर्धा अरेंज केलेली आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यामध्ये सहभागी होऊन आपल्या किसन नगरचं नाव म्हणा, ठाण्याचं नाव म्हणा, एका चांगल्या लेवलला, एका उच्च स्तराला घेऊन जावेत ही आमची अपेक्षा आहे. पारितोषिकाबद्दल बोललात तर पहिलं पारितोषिक आम्ही दुहेरी स्पर्धा ठेवल्या तर पहिलं पारितोषिक आहे 21,000चं आहे, द्वितीय पारितोषिक आहे हे 10,000चं आहे, तृतीय पारितोषिक आहे हे 7,000चं आहे, चतुर्थ पारितोषिक आहे हे 4000चं आहे आणि पाचव्यापासून जे आठव्यापर्यंत आम्ही प्राइस ठेवले ते प्रत्येकी 2-2 हजार रुपये आहेत. त्याचबरोबर आम्ही विशेष महिलांसाठी एकेरी कॅरम स्पर्धा ठेवल्या आहेत. त्यामध्ये आम्ही महिलांसाठी प्रवेश फी पण कमी आकारतोय की जेणेकरून जास्तीत जास्त महिला पण कॅरम खेळण्यासाठी आकर्षित होतील आणि त्यांचं एक मानसिक बळ, मानसिक एकाग्रता राहतील, त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. महिलांसाठी आम्ही जे पारितोषिक ठेवलं आहे ते प्रथम पारितोषिक 5000 आहे, द्वितीय पारितोषिक 3000 आहे आणि तृतीय पारितोषिक 2000 आहे. त्याचप्रमाणे मी आपल्या राष्ट्रहित न्यूजच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने किंवा जास्तीत जास्त संख्येने आमच्या टुर्नामेंटमध्ये, स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपण जास्तीत जास्त आपला कॅरम हा स्पोर्ट्स किंवा खेळ हा कसा उच्चस्तरीय होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आणि त्यासाठी आम्ही पण आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पण आम्ही प्रपोजल टाकणार आहे की कॅरम स्पर्धेला एक उच्चस्तरीय प्लॅटफॉर्म द्यावा, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना कोणाला संपर्क करायचा आहे त्यांनी माझा नंबर मी तुम्हाला सांगतो स्क्रीनवरती, 9594502266. मी परत एकदा रिपीट करतो, 9594502266 या नंबरवरती आम्हाला संपर्क करा आणि लवकरात लवकर या स्पर्धेचे मानकरी व्हा. याच्यासाठी सर निकेश आमचे तसे काही नाही आहेत. जे आम्ही पुरुषांसाठी खुली स्पर्धा आहे त्यासाठी खुली स्पर्धेमध्ये आम्ही पुरुष आणि स्त्रियांचे भेदभाव केलेला नाहीये. जे दुहेरी स्पर्धा आहे त्यामध्ये पुरुष आणि एक स्त्री ह्या दोघंही पार्टनरशिपमध्ये खेळू शकतात. त्याच्यामुळे आणि एरियामध्ये आम्ही कुठेच डिवायडेशन टाकलं नाही की फक्त ठाण्याची लोक, मुंबईची लोक, कुठूनही लोक या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतात आणि जास्तीत जास्त पारितोषिक जिंकू शकतात. याची अट अजिबात काही टाकलेली नाहीये. ओपन वय आहे, लहान मुलगा पण जे काही 10 वर्षातली मुलं आणि 12 वर्षातली मुलांचे पण काही एंट्रीज आमच्याकडे आलेल्या आहेत की जे स्पर्धेसाठी खेळणार आहेत. तसेच त्याचबरोबर काही नामांकित खेळाडू आहेत ते देखील या स्पर्धेला खेळायला येणार आहेत की जे वर्ल्ड चॅम्पियन राहिलेले आहेत. त्यांचे नाव मी आता इथे ओपन नाही करू शकत कारण की टुर्नामेंट अजून पुढे जायची आहे, पण त्या निमित्ताने कार्यक्रम मोठा होणार आहे याची आम्हाला शाश्वती आहे. त्यासाठी मान्यवर कॅरम स्पर्धेचे जे सरचिटणीस आहेत क्रिकेट असोसिएशनचे केदार साहेब यांना आम्ही विनंती केली की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं म्हणून. प्रवेश घेण्यासाठी आम्ही जसं मी सांगितलं की स्त्रियांसाठी ज्या वुमन्स आहेत त्यांच्यासाठी आम्ही 300 रुपये सिंगल ठेवले आणि जे डबल्समध्ये आम्ही जे पुरुषांची प्रवेश फी ठेवली आहे ती प्रत्येकी 400 रुपये म्हणजे जोडीमध्ये 800 रुपये ठेवलेली आहे. फोनवरती ना तुम्ही जर कॉन्टॅक्ट केले, आम्ही जसे ऑलरेडी आम्ही पॅम्पलेट शेअर केलेले आहेत सगळ्या क्लब्समध्ये, 3 नंबर्स आम्ही ऑलरेडी दिलेले आहेत, त्याप्रमाणे आमची बुकिंग पण चालू आहे. आणि ज्या प्रकारे आम्हाला कॉन्टॅक्ट झाला की आमच्याकडून लगेच इमिजिएटली त्यांना एक फीडबॅक फॉर्म जातो की तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे पेमेंट केल्याच्या नंतर. मी जाहीर आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात या खेळामध्ये सहभागी व्हा आणि या कॅरम स्पर्धेला, कॅरमला खेळायला एक जागतिक लेवलला आपण घेऊन जाण्यासाठी नक्की प्रयत्न करूया. त्यामुळे सर्वांनी याच्यात सहभागी व्हा. नमस्ते.